दोन्ही ठाकरे बंधू rajthackeray असतील किंवा uddhavthackeray एकत्र येणार आहेत, त्यामुळे संपूर्ण शिवसैनिक असतील किंवा मनसैनिक आज आनंदित झाले. सध्या तुम्ही माझ्या मागे बघू शकता की अनेक जे ढोल ताशांच्या गजरात अनेक जे शिवसैनिक आता वरळी डोम येथे दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यभरातून शिवसैनिक असतील किंवा मनसैनिक आता येथे आलेले आहेत. आपण अजून जर माझ्या मागे बघितलं तर सुरक्षा रक्षक अनेक मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत. मोठी पोलिसांची फौज सध्या इथे आपण वरळी डोम परिसरामध्ये पाहू शकता की संपूर्ण मुंबईभरातून अनेक मुंबई पोलिसांची तुकड्या इथे दाखल झालेल्या आहेत, कारण महत्वाच्या ज्या VVIP movement सध्या आज इथे असल्यामुळे मुंबईभरातून पोलीस इथे आलेले आहेत. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभरातून कार्यकर्ते इथे वरळी डोमला rajthackeray काय बोलणार, uddhavthackeray काय बोलणार याची उत्सुकता संपूर्ण कार्यकर्त्याने त्याची कुठेतरी वाट बघताना अनेक कार्यकर्ते मुंबईतून संपूर्ण महाराष्ट्रभरातून आज इथे वरळी डोमच्या इथे येत आहेत. अनेक बॅनरबाजी तुम्ही पाहू शकता की अनेक बॅनर्स देखील लागलेले आहेत. rajthackeray असतील किंवा uddhavthackeray यांचे जुने फोटो, बाळासाहेब ठाकरेंसोबतचे फोटो सध्या या बॅनरवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सध्या इथे येत आहेत. अजून फक्त मेळाव्याला 2 ते 3 तास राहिलेत. थोड्याच वेळात rajthackeray देखील, uddhavthackeray देखील इथे येतील. कॅमेरा पर्सन प्रकाश, मी पद्मेश पवार, pudhari News, मुंबई.
येणार तिथे ड्युटी दिलेली आहे. सगळीकडे ड्युटी कंटिन्यू, सगळीकडे सुरक्षा दल उभेच आहेत आणि सगळ्यांची ड्युटी एकदम कन्फर्म आहे, म्हणजे व्यवस्थित आणि पार पडण्यासारखी. खूप लक्ष देऊन केलेले आहे सगळ्यांनी आणि ऍक्च्युली सगळ्यांनी जी ड्युटी दिली आहे सगळ्यांना खूप छान दिलेली आहे सरांनी आम्हाला.
तुम्ही बघू शकता एकंदर आपण बघितलं गेलं तर इथं आता मराठीचा सोहळा आणि मराठी सिक्युरिटी वुमेन्स म्हणजे मराठी रणांगणा या सोहळ्याला सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. सरसोबत श्रेयस pudhari News, मुंबई.
तर अगदी सभास्थळावर काय घडतंय, त्याचबरोबर जे कार्यकर्ते तिथे येत आहेत, वरळीचा जो डोम आहे जिथे हा सगळा विजयोत्सव संपन्न होतोय त्याच्या आजूबाजूला काय घडतंय हे सगळं, या सगळ्याचा तपशील आपण Pudhari Newsच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू.
काम करण्यासाठी आम्हाला खूप उत्सुकता आहे की चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो ही, कारण राजकारण घाणेरडं झालं होतं, पण ठाकरे बंधू एकत्र येऊन एक वेगळा आता राजकारण निर्माण होईल आणि आम्हाला त्याच्यामध्ये जाण्याची आम्हाला आवड अशी निर्माण होईल असं आम्हाला वाटतं.
तू काय सांगशील, किती वर्ष मनसेत झाली तुला?
मला साधारणपणे 2 वर्ष झाली मनसेत, पण राजसाहेबांचं मार्गदर्शन, नेतृत्व खूप खंबीर आहे. त्यांचं ते वक्तृत्व, त्यांचं बोलणं ते खूप चांगलं. आपल्या मराठी माणसासाठी त्यांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे आणि ते आलंच पाहिजे. आणि हा ऐतिहासिक क्षण.
पण आता हे दोन ठाकरे एकत्र यावे फक्त आजच्या कार्यक्रमापुरते नाही, पालिका निवडणुकीसाठी एकत्र यावे असं वाटतंय?
हो हो, नक्कीच. पालिका निवडणुकीसाठी एकत्र येणं म्हणजे खूप गरजेचं आहे मराठी माणसासाठी.
आणि जे एकत्र आले तर खूप काही राजकारण बदलू शकते या महाराष्ट्रात, अशी मला खूप मनापासून इच्छा आहे.
तुला किती वर्ष झाली राजकारणात आणि manase?
मला पण 2 वर्ष झाली महाराष्ट्र Navnirman सेनामध्ये.
सिक्युरिटी पाहायला मिळते. आनंद सोहळ्यामध्ये मराठी माणसं येताना दिसत आहेत. अजून गर्दी आता आली नाही, पण अजून गर्दी होणार आहे. बाहेर पण स्क्रीन लागणार आहे. किती आनंद होतो?
हिंदी भाषेच्या सक्तीच्या GR वरती जो महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेने, ज्याला पहिला आवाज सन्मान्य राजसाहेबांनी उठवला होता, सर्व पक्षांनी त्याला उत्तम साथ दिली होती. तुमच्यासारख्या चॅनल्सनी, वार्ताहरांनी उत्तमरित्या हा विषय लावून धरला होता. आणि हा जो ऐतिहासिक विजयी सोहळा आहे, हा मराठी माणसांनी जे हिंदी भाषेचं सक्तीकरण लादण्याचा प्रयत्न केला होता, त्याच्यावर जी मात केली होती, त्याच्यावरचा हा ऐतिहासिक सोहळा असेल.
पण हा ऐतिहासिक सोहळा आहे, कारण दोन ठाकरे बंधू एकत्र एका मंचावर येत आहेत. किती आनंद तुम्हाला देखील होतो?
खरंच आनंदाचा दिवस आहे. आजचा विजयी मेळावा आहे. जसं साहेबांनी सांगितलं तसं GR जो हिंदी सक्तीचा होता तो रद्द केल्यानंतर तो विजयी उत्सव आहे तो मराठी माणूस आज साजरा करायला आलाय. त्यामध्ये राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र येत आहेत, आनंदाची गोष्ट आहे.
पण एक ताकद वाढलेली आहे का? कारण आपण बघू शकतो तर आता खऱ्या अर्थाने त्या कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साह वेगळा आहे. दोन्ही कार्यकर्ते, manase आणि शिवसेना दोन्ही कार्यकर्ते आम्हाला एकत्र राहायचं आहे, आम्हाला पुढची दिवाळी एकत्र साजरी करायची असं म्हणतायत. कसं काय गोष्टीकडे बघता?
त्यांच्या तोंडात साखर पडो. शेवटी कसं असतं एक लक्षात घ्या, हा विषय फक्त तुम्ही हा अराजकीय करा. जेव्हा कुठल्याही समारंभानिमित्त, कुठल्याही गोष्टीनिमित्त जेव्हा दोन भाऊ एकत्र दिसतात ना, तेव्हा ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, हे संस्कार आहे आणि हा महाराष्ट्र आहे जो संतांनी घडवलेला आहे. लक्षात घ्या, कळलं का? त्यामुळे आमच्या सकट सगळ्यांना, महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेला आणि देशात सुद्धा प्रचंड आनंद झालेला आहे. बाकी ताकद आहे का, भविष्यात ताकद दिसणार आहे का, पुढे काय होणार आहे, आत्ता आज काय आहे, तर आज हा ऐतिहासिक सोहळा आहे, अविस्मरणीय असा कधीही न विसरता येणारा क्षण आहे. आणि हे आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांकरता आणि महाराष्ट्रातील जनतेकरता अत्यंत उत्तम असा आनंद सोहळा आहे.
आनंद सोहळा आहे. दोघेही ठाकरेंनी सांगितलंय की हा राजकीय सोहळा नाही आणि बेस्ट गोष्ट ही आहे की कुठेच तुमचे झेंडे लागलेले नाहीयेत दोन्ही पक्षाचे. महाराष्ट्राचा नकाशा लागलाय पण झेंडा नाहीये. किती आनंद होतो हे वेगळं पण.
खरंच आनंदाची गोष्ट आहे. आणि सुरुवातीलाच राजसाहेबांनी सांगितलं होतं की कोणत्याही पक्षाचा झेंडा नसेल, मराठीचा अजेंडा असेल. तो मराठीचा अजेंडा आम्ही राबवतोय आणि त्यामध्ये उत्साहात मराठी माणूस आलेला आहे इकडे, आनंद आहे.
खूप खूप धन्यवाद. Thank you so much. तुम्ही बघू शकता एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आता सगळेच एकत्र येताना दिसतात आणि एकत्र आनंद उत्सव साजरा करताना दिसतात. सर सोबत श्रेयस pudhari News Mumbai.
तर ठाकरे बंधू आज एकत्र दिसणार याचा जसा आनंद आहे माधुरी, तसंच या आधी सुद्धा ठाकरे बंधू काही वेळेला एकत्र आलेत. नेमकं ते कधी कधी एकत्र आलेत बघूयात. 17 जुलै 2012ला उद्धव ठाकरेंना लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं आणि राज ठाकरेंनी तातडीनं तिथे धाव घेतली होती.
तर 17 जुलै 2012 डिस्चार्ज मिळाल्यानंतर उद्धव ठाकरेंना घेऊन राज ठाकरे स्वतः कार चालवत मातोश्रीवर गेलेले.
अगदी 17 नोव्हेंबर 2012 बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यावेळेला पुन्हा एकदा सगळ्या महाराष्ट्राला एकत्र पाहायला मिळाले.
10 जानेवारी 2015 दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुंबईत उद्धव ठाकरेंच्या छायाचित्राचं प्रदर्शन झालेलं, राज ठाकरे त्या ठिकाणी स्वतः उपस्थित होते.
अगदी त्यानंतर 12 डिसेंबर 2015 शरद पवारांच्या 75 निमित्त मुंबईतील कार्यक्रमामध्ये ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर आल्याचं त्यावेळी पाहायला मिळालं होतं.
तर 12 डिसेंबर 2015 शरद पवार, 27 जानेवारी 2019 अमित ठाकरेंच्या विवाह सोहळ्याला सुद्धा उद्धव ठाकरे हे सहकुटुंब हजर होते.
अगदी त्यावेळेला सुद्धा ठाकरे बंधू एकत्र पाहायला मिळाले. हे काही क्षण बघतोय ज्यावेळेला ठाकरे बंधू यापूर्वी कधी कधी एकत्र आले होते. 28 नोव्हेंबर 2019 उद्धव ठाकरेंच्या शपथविधी सोहळ्याला राज ठाकरे सहपरिवार उपस्थित होते.
तर 23 जानेवारी 2021 शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला सुद्धा राज ठाकरे हे उपस्थित होते.
अगदी आणि तेव्हा सुद्धा राज ठाकरे उद्धव ठाकरे हे एकाच ठिकाणी पाहायला मिळाले. 22 डिसेंबर 2024 राज ठाकरेंची बहीण जयवंती या ठाकरे देशपांडे यांच्या मुलाच्या लग्नामध्ये सुद्धा ठाकरे बंधू एकत्र पाहायला मिळालेले होते. हा सुद्धा एक क्षण होता जेव्हा ठाकरे बंधू एकत्र होते.
24 फेब्रुवारी 2025 एका सरकारी अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्नाच्या निमित्तानं ठाकरे बंधू हे पुन्हा एकत्र दिसलेले होते.
अगदी आणि त्यानंतर आता आज आपण या विजयोत्सवामध्ये, या विजयोत्सवाच्या मेळाव्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र येताना पाहणार आहोत. आपण बघतोय ठाकरे जर एकत्र आले तर नेमकं काय काय होऊ शकतं त्याचे काही मुद्दे. उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले तर मुंबई ठाण्यातील मराठी माणूस त्यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे. तर या सगळ्या संदर्भात आता आपण आणखी काही तपशील जाणून घेणार आहोत.
तर उद्धव
पुन्हा एकदा माधुरी आपण या मुद्द्यांकडे येऊयात, पण सध्या आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यापर्यंत आणखी काही तपशील पोहोचवत आहेत, आपण बघूया.
दुसरीकडे आपण बघू शकतो तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची व्हॅनिटी आता आपण बघू शकतो लॉक लावलेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची व्हॅनिटी, ज्या व्हॅनिटीत खऱ्या अर्थानं राज ठाकरे इकडे येऊन बसतील आणि याच डोर नंतर खऱ्या अर्थानं या डोरनी खऱ्या अर्थानं नंतर एंट्री या दोन्ही नेत्यांची होणार आहे आणि थेट ते नेते याच डोरने एंट्री करून थेट आत स्टेजवर जाणार आहेत. खऱ्या अर्थाने आपण बघितलं गेलं तर खूप महत्वाची गोष्ट हीच आहे की आता सोहळा सुरू व्हायला काहीच वेळ बाकी आहे. या व्हॅनिटी सुद्धा सज्ज आहेत, डोम सुद्धा सज्ज आहे आणि मंच सुद्धा सज्ज आहे. स्नेहसोबत श्रेयस pudhari News Mumbai.
तर आपण बघितलं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जेव्हा सभास्थळावर येतील तेव्हा त्यांच्यासाठी व्हॅनिटी ठेवल्या गेलेल्या आहेत. दोन वेगळ्या व्हॅनिटी आहेत ज्याच्यावर त्यांचं नाव लिहिलं होतं. नुकतंच आमचे प्रतिनिधी श्रेयस यांनी आपल्याला सांगितलं आणि त्यानंतर ते सभास्थळावर येतील.
नक्कीच तर अशी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे या विजयी मेळाव्याची आणि अनेक शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील हे आता दाखल सुद्धा झालेले आहेत, काही रवाना सुद्धा झालेले आहेत आणि अगदी काही तास आपण म्हणू शकतो शिल्लक राहिलेले आहेत. राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील हे त्या ठिकाणी उपस्थित होतील आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. अनेक मनसेचे नेते असतील, शिवसेनेचे नेते असतील हे दाखल झालेले आहेत. अगदी काही दिवसांपासून जय्यत अशी तयारी या संपूर्ण मेळाव्याची केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
अगदी. आणि राज ठाकरेंनी जसं म्हटलं होतं की अराजकीय मेळावा असेल, कुठल्याही पक्षाचा झेंडा नसेल, फक्त मराठीचा अजेंडा असणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं या दोन्ही ठाकरेंच्या भाषणाकडे विशेष लक्ष असेल, कारण सरकारने हिंदी सक्तीचा GR रद्द केला इथपर्यंतचा मुद्दा तर महत्त्वाचा होताच, पण त्यानंतरही अनेक गोष्टी घडल्या. मीरा भाईंदर सारखं प्रकरण घडलं की ज्या ठिकाणी मराठी भाषेचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित झाला, मनसेचं खळखटाक तिथं पाहायला मिळालं, शिवसेनेनं अनेक ठिकाणी आंदोलनं केली. या सगळ्याची पार्श्वभूमी आजच्या विजयोत्सवाला आहे असं म्हणता येईल.
नमस्कार. आज उभ्या महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या मनातला आनंदाचा दिवस, थोडक्यात दिवाळी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण उभ्या महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला आज उत्कंठा लागली आहे की मराठी माणसासाठी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे एकाच मंचावरती आज दिसणार आहेत. 18 ते 20 वर्षाच्या कालावधीनंतरनं आज दोन्ही बंधू एकत्र येत आहेत आणि ही सगळ्यांसाठीच आनंदाची बाब आहे. मला वाटतं की विशेषतः मी तर स्वतः शिवसेनेमध्ये 2006च्या अगोदर काम केले, त्याच्यानंतर आता मनसेमध्ये आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये. म्हणजे माझा राजकीय सुरुवातच माझी मुळात शिवसेना शाखा प्रमुख म्हणून झालेली आहे आणि मी 2006च्या नंतर नगरसेवक 2007ला आलो, परंतु 6 पूर्वी माझा कनेक्टिंग कधी मुंबईशी एवढा नव्हता. मी आपला स्थानिक या लेवलला पुणे इथंच काम करायचो. त्यामुळे मी तर माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या राजकीय आयुष्यात कधीच उद्धव साहेब आणि राजसाहेब यांना एका मंचावरती पाहिलेलं नाही आहे. आणि माझ्या आयुष्यातील हा पहिलाच क्षण आहे की जो मला सुद्धा माझ्या डोळ्यांनी टिपायचा आहे की ज्यावेळेस उद्धव साहेब आणि राजसाहेब दोन्ही एकाच स्टेजवरती एकत्र असतील आणि तो क्षण पाहण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक मनसैनिक आतुरलेले आहेत. मी आत्ता एक अनुभव घेतला की आता मी बऱ्याच रात्री मला उशीर झाला, खूप मोठा प्रवास करून आम्ही रात्री आलोय आणि आत्ता प्रत्येकाला ज्याला ज्याला फोन करून विचारतोय तो म्हणतो बाणेरपर्यंत पोहोचलोय, एक्सप्रेसला पोहोचलोय, पहिल्या टोल नाक्यावरती आहे, नाका क्रॉस करतोय. म्हणजे प्रत्येकाला कोण कोणासाठी आजच्या दिवशी थांबायला तयार नाहीये. प्रत्येकाचा लक्ष तिकडे वरळी डोमकडे लागलंय. प्रत्येक जण वरळी डोमच्या दिशेने आज जाताना दिसतोय. मला वाटतं की आम्ही पहिल्यांदाच असा क्षण आहे की ज्या ठिकाणी म्हटलं गेले असे कुठला झेंडा नसेल. आम्ही पहिल्यांदाच आज मुंबईच्या दिशेने जात असताना आमच्या गाड्यांना कुठला झेंडा नाहीये आणि हा झेंडा आज जो राजसाहेब बोलले की कुठला झेंडा न घेता मराठीचा अजेंडा आपण राबवायचा आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आज मुंबईच्या दिशेने चाललोय. जशी अवघ्या महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला आजच्या त्या क्षणाची प्रतीक्षा आहे, तशी आम्हाला सुद्धा आहे की आम्हाला सुद्धा आमच्या डोळ्यांनी आज राजसाहेब आणि उद्धव साहेब एकाच मंचावरती पाहिजेत. त्याच्याकरता आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
तर पूर्व मनसैनिक आणि आता शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी सुद्धा काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण ती पाहिलेली आहे. या मेळाव्याच्या ठिकाणी आता मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. मोठी जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. हिंदी सक्ती विरोधातली जी भूमिका आहे ती भूमिका अगदी ठामपणे घेतल्याच्या नंतर मराठी अस्मितेसाठी आणि मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करण्यात आलं आणि हा विजयोत्सव मराठी माणसासाठी असल्याची जी भूमिका आहे ती ठाकरे बंधूंकडून घेतली गेलेली आहे. मराठी माणसासाठी, मराठीच्या मुद्द्यासाठी हा अजेंडा यातून राबवला जातोय. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर यातून आणखी वेगवेगळ्या काही घडामोडी घडणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. राज ठाकरे या मेळाव्यामध्ये काय बोलणार, उद्धव ठाकरे काय बोलणार आणि यासह इतर नेते कोणते उपस्थित राहणार हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल.
अगदी.